आदिवासी समाजाचा विकास व्हायचा असेल तर आदिवासी तरुणांनी शैक्षणिक क्षेत्रात जाणं आवश्यक आहे. नॅनो सायन्स या तंत्रज्ञानामध्ये रोजगाराच्या विपुल संधी असून या समाजातील तरुणांनी उच्च शिक्षण घेऊन त्यामध्ये संशोधन करावं, असं मत शिवाजी विद्यापीठ नॅनो सायन्स विभागाचे प्राध्यापक मुकेश पाडवी यांनी व्यक्त केलं. जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी महिलांनी आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवणारं नृत्य सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. Kolhapur आतील बोंद्रे नगर इथं आज हा कार्यक्रम संपन्न झाला.
आज जागतिक आदिवासी दिन. या निमित्त Kolhapur जिल्ह्यातील आदिवासी अधिकारी आणि ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईजच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात आले. कार्यक्रमाला बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा अधिकारी राजेंद्र गाडेकर, शिक्षण विस्तार अधिकारी रवींद्र ठोकळ, नायब तहसीलदार शिवाजी गवळी, संजय वळवी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नवोदय स्कूल निवड, पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती गुणवत्ता यादीत आलेले विद्यार्थी, त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक, नवीन नियुक्ती झालेले कर्मचारी आणि MPSC परीक्षा उत्तीर्ण अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. आदिवासी समाजाच्या वाटचालीबाबत सचिन धुर्वे यांनी माहिती दिली. आदिवासी तरुणांनी नॅनो सायन्स क्षेत्रातील रोजगाराच्या संधी ओळखून त्यामध्ये करिअर करावं, असं मत प्राध्यापक मुकेश पाडवी यांनी व्यक्त केलं. शासनाच्या आदिवासींसाठी असलेल्या योजना पोहोचवण्यासाठी संघटना प्रयत्न करत असल्याचं अध्यक्ष सुभाष धादवड यांनी नमूद केलं. सांस्कृतिक कार्यक्रमात महिलांनी नृत्यातून आदिवासी संस्कृतीचं दर्शन घडवलं. यावेळी निंबा भांगरे, शिवाजी मरभळ, मंगल भिसे, किरण ठोंगिरे, एम्प्लॉईज फेडरेशनचे अध्यक्ष नितीन गभाले, वृषाली लोहकरे, सुभाष तारडे यांच्यासह आदिवासी बांधव उपस्थित होते.